तर खरंच ब्रुंबाड प्रीमियर लीगची सुरुवात जोरात चालली, तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा लाडका tattoo Chahawala. आणि आज मी रवाना होतोय ब्रुंबाड इथे प्रीमियर लीग आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याची तयारी खूप जोरात चालली. आणि आता जस्ट श्रेयस दादांचा कॉल आला होता आणि काम तर फक्त लीगसाठी आपल्या दोन तीन दिवसच राहिले आहेत आणि काम जोरात चाललं आहे लीगच्या मैदानावर. त्याच्यामुळं आता चहा मागवली आहे श्रेयस दादांनी, तर बोलले टॅटू कुठे असतील तिथून लगेच निघून ये आणि आपल्याला चहा घेऊन ये. तर मी आता रवाना होतोय, पाहू शकताय तुम्ही ब्रुंबाड इथे मी रवाना होणार आहे आता थोड्याच वेळात. चला तुम्ही पण. तर दिवस पण खूप कमी राहिले, तर मी आता आपण जाणार आहोत ब्रुंबाड इथे, तुम्ही पाहू शकताय. तर दिवस पण खूप राहिलेत. आपली प्रीमियर लीग बी पी एल म्हणजे ब्रुंबाड प्रीमियर लीग माहितीच असेल तुम्हाला, पर्व दुसरं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलीच आहे. पंचवीस सव्वीस जानेवारीला येत्या आपली लीग असणार आहे आणि आपण आता चहा घेऊन जाणार आहोत तिथे. कामकाज जोरात चाललंय तिकडे, लीगची तयारी पण करायला लागणारच आहे कारण दिवस पण आपल्याकडे कमी आहेत. त्याच्यामुळं मी जाणार होतो तिकडेच, पण जाता जाता मध्येच आपले कामगार भेटले तिथं, त्याच्यामुळं त्यांना पण चहा द्यावी लागणार आहे. मला बघितल्यावर त्यांना लगेच समजलं की tattoo Chahawala इकडे पण आलाय, त्याच्यामुळे मी आता त्यांना चहा देणार आहे. तुम्ही पाहू शकताय. खरंच सर्वीकडे चहा म्हटली तर आपलीच tattoo Chahawala म्हणजेच tattoo चावाल्याचीच चहा सर्वीकडे जाते, सर्वांना आवडते. तर लीगची तयारी आपण आज कितपत आली ते पाहणार आहोत. थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहोत तिथे, लीगची तयारी पाहणार आहोत आपण. जवळजवळ आपण ब्रुंबाड गावात आलोय आता, इथेच पुढे मैदान आहे आपलं आणि खरंच थरार होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधली सर्वात मोठी टुर्नामेंट असणार आहे अंडर बॉक्स क्रिकेट. शकताय तुम्ही, खूप जोरात चालले. आपले हेमंत दादा, खरंच आपण तीन किलोमीटर लांब आलोय फक्त चहासाठी इकडे. चहा तर आपली सर्वांना आवडते, तुम्हाला माहितीच असेल. हे दादांचा एक कॉल आला, त्या त्यांच्या कॉलसाठी एक चहा घेऊन तीन चार कप मी घेऊन आलोय, कारण आपल्या तर तुम्हाला माहितीच असेल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी टुर्नामेंट होणार आहे बी पी एल म्हणजेच ब्रुंबाड प्रीमियर लीग आणि खरंच जल्लोष असणार आहे पंचवीस सव्वीस जानेवारी येत्या. तर तुम्ही नक्की बघा, लाईव्ह पण असणार आहे आपली. तर खरंच आता तयारी पण खूप जोरात चालली, त्याच्यामुळं लीग खेळायला कोण खूप मजा. क्रिकेटचा महासंग्राम येत्या पंचवीस सव्वीस जानेवारीला आपली लीग होणार आहे, खरंच खूप जल्लोष होणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तयारी पण खूप जोरात चालली आहे मित्रांनो, तुम्ही पण या नक्की लीगचा आस्वाद घ्या. लाईव्ह असणार आहे, लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे.
तुम्हाला लिंक आम्ही तुम्हाला आम्ही लिंक टाकू.
खरंच लिंक तर तुम्हाला भेटणारच आहे सर्वांना. अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जल्लोष होणार आहे, कारण ब्रुंबाड प्रीमियर लीग पूर्व दुसरं नक्कीच जल्लोष असणार आहे आपला. तर नमस्कार सर्व क्रिकेट प्रेमींना, आणि आता येत्या पंचवीस सव्वीस जानेवारीला आपली प्रीमियर लीग आहे आणि त्याची सर्व तयारी आपण चालली पाहू शकताय तुम्ही. इकडे मैदान पण करताय तिकडे सर्व.
आपले सगळे पिच क्युरेटर आहेत.
आणि आपले हेमंत दादा पण आपल्या सोबत आहेत. खरंच मॅच खूपच चांगली होणार आहे आणि येत्या पंचवीस सव्वीस जानेवारीला लाईव्ह पण असणार आहे आपली मॅच. खरंच आर्या शेठ आर्या शेठ आपले काम चहाचे काम बजावत आहेत. नक्कीच
आणि आधी पहिलं चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नक्कीच करा, कारण हेमंत दादा बोललेत हेमंत दादा बोललेत त्यांचं ऐका तुम्ही, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
आपला भाव एवढा करतोय, काम करतोय.
तर ब्रुंबाड प्रीमियर लीगला खरंच पाहायला गेलं तर तीन आयकॉन प्लेअर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन आयकॉन प्लेअर असे आहेत ते आपल्या लीगमध्ये खेळणार आहेत.
आपल्या
एक म्हणजे मनीष दलवी ऑलराऊंडर आणि एक बेस्ट बॉलर म्हणून मानलं जातं त्यांना ते अनुराज गावडे आणि आपले अमन बगदाली ते पण आपल्या टुर्नामेंटमध्ये खेळणार आहेत. नक्कीच चिपळूणवरून येणार आहेत. खरंच इथून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरून येणार आहेत आपल्याकडे खेळायला. खरंच मित्रांना पण चहा आपली आवडते, त्याच्यामुळं हरीश दादा आपले चहा पित आहेत. खरंच चहाचा पण आस्वाद घेत आहेत. आता बाली दादा आलेत आपले. ब्रुंबाड प्रीमियर लीग जिल्हा रत्नागिरी तालुका संगमेश्वर इथे ब्रुंबाड गावामध्ये लीग होणार आहे. खरंच खूपच जोरात तयारी चालू आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मैदानाची तयारी चालू आहे, कारण दोन तीन दिवस राहिलेले आहेत. येत्या पंचवीस सव्वीस जानेवारीला लीगचं नियोजन मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि लीगचं नियोजन खूपच जोरात चाललं आहे. प्रदीपदादा जोगले असेच दिग्गज प्लेअर आपल्याला इथे पाहायला भेटणार आहेत. श्रेयस मांजरेकर, प्रदीपदादा जोगले, हक्की कुंभार असे खूप सारे जी दिग्गज प्लेअर आपल्याला पाहायला भेटणार आहेत आणि आयकॉन प्लेअर तर आहेच. तर तुम्ही लाईव्ह प्रेक्षक पण नक्कीच बघा.
हा नाही, इथं नाही ना तू. हा हा पाचचा आहे ना.
बंद कर, बंद कर, मी काय पण बोलेन. बोल की, मी नंतर आवाज माझा देणार आहे त्याला. येत्या पंचवीस सव्वीस जानेवारीला क्रिकेटचा थरार असणार आहे ब्रुंबाड गावामध्ये आणि ब्रुंबाड प्रीमियर लीग ही जोरातच होणार आहे मस्तच. तुम्ही पाहू शकता लाईव्ह पण असणार आहे आपली आणि लीगचं नियोजन पण खूप जोरात. फक्त पाच दिवस बाकी आहेत आपल्या लीगला. खरंच ब्रुंबाड प्रीमियर लीग खूपच जल्लोष होणार आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी टुर्नामेंट असल्यामुळं खूप जल्लोष होणार आहे आणि लाईव्ह असणारच आहे. तुम्ही त्याचा आस्वाद घ्याल नक्कीच. लिंक तुम्हाला सर्वांना शेअर करण्यात येणार आहे. आणि नियोजन पण खूप जोरात चाललंय, कारण आज मैदान होतंय. गेले चार दिवस झाले आम्ही खूप मेहनत घेतोय, कारण दिवस पण आपल्याकडे खूप कमी आहेत लीगसाठी आणि कामातून पण आम्ही वेळ काढतो थोडं क्रिकेटसाठी आणि थोडा वेळ देतोयच लीगला, कारण ब्रुंबाड प्रीमियर लीग म्हटलं तर सर्वात मोठी टुर्नामेंट होते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि मानाची ट्रॉफी असते. खरंच पर्व दुसरा आहे आपलं आणि असाच आपण कार्यक्रम पुढे देखील भरू नक्कीच. आणि आपल्या एस पी एलबद्दल पण तुम्हाला माहिती दिलेली आहे. आणि आता ग्रामीण क्रिकेट म्हटलं तर सर्व ग्रामीण खेळाडूंना हा एक सण असतो त्यांच्यासाठी आणि तो सण साजरा करायला त्यांना सांगायला लागत नाही आणि त्या सणासाठी ते खूपच मेहनत घेतात आणि तुम्ही पाहू शकताय किती मेहनत घेतात ते लीगसाठी. गणपती असो, शिमगा असो, खूप काही सण असतातच आपले, पण हा आमचा एक सण आहे म्हणजेच ब्रुंबाड प्रीमियर लीग आमचा एक सर्व ग्रामीण क्रिकेट खेळणाऱ्यांना हा एक क्रिकेट म्हणजे आमचा सण आहे. खरंच कधी टुर्नामेंट चालू होत आहेत, कधी क्रिकेटचा सीझन येतोय, आम्ही त्याचीच वाट बघत असतो. हे बघा सर्व जमतात क्रिकेटसाठी आणि क्रिकेट म्हटलं तर सर्वच उपस्थित असतात, बाकी काय काम असेल तर कोणी येत नाही, पण क्रिकेटसाठी सर्व उपस्थित असणारच, कारण हा आमचा सण आहे. क्रिकेटची आवड तुम्ही पाहू शकताय, मैदान किती घरच्या जमिनीसारखं करण्यात येते. खरंच क्रिकेटवर एवढं प्रेम आहे आमचं, नाही सांगू शकत आम्ही. क्रिकेटची तयारी तुम्ही कितपत आहे ते आता पाहू शकताय. खरंच एक उदाहरण तुमच्या समोरच आहे. आणि आपण बॅट दिली इथे बांधायला दादांना, कारण लीगसाठी आपल्याला बॅट लागणार आहे आणि आता बहुतेकशा टुर्नामेंट होणारच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला बॅटची व्यवस्था करावी लागते, कारण बॅट. तर तुम्ही पाहू शकता हा देखील एक ब्रुंबाड गावातलाच खेळाडू आहे आणि त्याची आवड एवढी आहे, तो जुन्या बॅट तुटलेल्या असतील किंवा दांडा तुटलेला असेल तर तो खरंच खूप चांगल्या पद्धतीत नवीन बनवतो. हे बघा तुम्ही पाहू शकता इकडे बॅट सर्व ऑर्डरप्रमाणे तो बनवून देतो. तुम्ही पण नक्की याला व्हिजिट द्या, नक्कीच तो पण तुम्हाला बॅट तुमच्या पद्धतीने व्यवस्थित दोरा वगैरे बांधून देऊ शकतो. तो पाहू शकताय तुम्ही किती सुंदर पद्धतीने तो दोरा वगैरे बांधतोय बॅटला. तर क्रिकेट म्हटलं तर सध्याच्या घडीला युवा पिढी पण क्रिकेट खेळायला खूप इंटरेस्टिंग आहे आणि क्रिकेटचं एवढं डोक्यात भूत आहे ते तुम्ही पाहू शकता इथे. तर खरंच ब्रुंबाडमध्ये आता नवीन एक प्लेअर होतोय तयार, तुम्ही पाहू शकताय. ही अशी प्रॅक्टिस करूनच ब्रुंबाडमधले प्लेअर सर्व दिग्गज प्लेअर झालेत आणि पंचक्रोशीत त्यांचं खरंच नाव आहे. ब्रुंबाडमधले सर्व प्लेअर म्हटलं तर हे असे प्रॅक्टिस बघा, लहानपणापासूनच अशी प्रॅक्टिस असेल तर नक्कीच ते फॉर्ममध्ये असतातच. बारक्या, नाव कसं तुझं? नाव काय तुझं? हे आवडतं तुला? आवडतं क्रिकेट खेळायला आवडतं काय? आवडतं बोलतोय तो, आवडणारच नक्कीच, कारण प्रॅक्टिस त्याची पाहू शकताय तुम्ही कितपत प्रॅक्टिस आहे बघा. एक दिवस तो नक्की क्रिकेट क्षेत्रात आपलं नाव करेल.
कारण आतापासून अं, क्रिकेटची त्याची प्रॅक्टिस चालू आहे. वय त्याचं की वय वय चार वर्ष आहे त्याचं. खरंच अं, किती मेहनत घेतोय बघा, तुम्ही पाहू शकता क्रिकेटमध्ये. आणि क्रिकेट ही सर्वप्रथम आवड पाहिजे क्रिकेटची, ती आवड इथे पाहायला भेटणार आहे तुम्हाला.